तर मित्रांनो बघा बघा आपल्या मसाल्याची भाजी कशी झाली आहे बघा. फायनली आपली भाजी तयार झालेली आहे बघा. बघा ही मोठं बघा आपण अर्ध केलेलं आहे बघा. काही सुद्धा टाकलं नाही यात, फक्त मटन मसाला पुढे एक पुडी दोन पुड्या तेवढे एक्स्ट्रा टाकली त्या, आणि आपला मसाला आणि महत्वाचं म्हणजे कोथिंबीर खोबरं एवढंच यात टाकलंय, बाकी काही टाकलं नाही. काय म्हणा दिदा, काय दिदा आली बघा आज चालत आली दिदाला.
काय नाही.
दिदाला आणायला कोणच तयार नाही. आणि अक्का बिन बसले इकडं. बापूराव मटण खायचं बरं का, ढेलपडाई नाही. आलो निवद दाखवून येतो आता. आता निवद दाखवायला चाललोय बघा. पूनम आता साडी बदलली आणि नारळही घेतलाय बघा देवाला. आ पी लवकर पी, आणि त्या बघा दूध सुद्धा पिणं लवकर.
पी पी हिला यायचंय, माग लागली. प्यायचं तर हाय आणि यायचं तर हाय.
हा अशी क
त्यातला गोट राहिलाय ती म्हणते ती तर दे नाही.
पी लवकर, पी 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 पी.
मीच पेणार आहे.
पायरी पायरी ही लोटा इथलं ओके मध्ये सगळं होतं या. गाडी आपली हाय इथं. ए निवद बांधला ना? हा निवद बांधला का?
होय.
हा चला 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 मग. काकाल्यात बघा आमचं इकडं चुलत काका इथं बघा. ही ही आबाजा मेहना दत्ता. आणि इकडं बघा आमची मावशी आली आहे बघा, चुलत मावशी आहे बघा. मावशी आली बघा भाकरी करू लागायला बघा. काय मावशी बरी आहे का?
बरे आहे.
बरी आहे ना?
होय.
आल्या आल्या मावशीला म्हणलं बाक
मावशीला नाही म्हणलं, मावशीच म्हणली.
मला दुसरं बोलायचं तोपर्यंत दुसरीच बोलली. भाकरीसाठी नाही विषय. पुन्हा बांधला बघा निवद. आता मी आम्ही आता निघालो निवद दाखवायला बघा. म्हसोबाला आमच्या गावातलं देवस्थान आहे तिकडं. आता म्हसोबा रायाला विनंती करतो, म्हसोबा रायाला विनंती करतो बाबा फरक पडू दे माझ्या बायकोला. कारण कसं आहे माहित आहे का, घरातली माणसं ठीक आहे ती तर सगळं ठीक आहे बघा. बरोबर आहे का नाही सांगा. मारला गाडीला स्टार्टर.
Time check brought to you by घरकुल गरम मसाला. जेवण हवं झणझणीत आणि रस्सा.
आपल्या मसाल्याची भाजी एक नंबर लागते बरं का, म्हणजे झणझणीत होतीये. कोणाला पाहिजे असेल तर चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव सत्त्याण्णव एकावन्न पंच्याण्णव या आपल्या व्हॉट्सअप नंबरला ॲड्रेस ही पाठवायचा. एक नंबर सातशे रुपये किलो आहे मसाला बघा. आपला आपला जे मसाला आहे ते सातशे रुपये किलो आहे, त्यामुळं नक्की हे करा.
राजे
हेच ठेव पायात खाली ठेव की, हेच पायात माग टाक, माग तिथं माग.
चला.
आजीला पण घेतली बघा. बघा आजी, आजी म्हणली मी देवाला येते, मग आजीला पण घेतली बघा.
काय राहू दे म्हणलं.
आजी आज देवाला जाणार आहे.
आ तू चप्पल घातली नाही?
हा, देवाला जाणार आहे.
बर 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 होय बर बर. हम्म तर येतो बघा देव देव करून मस्त पैकी. दिवस मावळत आला, लय अचानक ठरलं. मी पूनमला वेळ लागलं म्हणून. आ पुढे जाणार होय
पुढच्या शेतावर
महिना झालं येऊन, आज येईल उद्या येईल, ह्यांची कामच उरकना ती.
काय
तुझं आज वाद देवाचं झालं.
मग आज म्हणलं आता ह्यांचा देव देव आहे.
आवर्जून म्हणली असं नेलं असतं की तुला आधी बी.
आवर्जून म्हणलं असतं मग आधीच नेलं असतं.
काय तुमचं तुम्हाला काम आवरून ते माझं कसं म्हणलं माझं.
आव आजी तुमच्यासाठी काय पण आहे.
होय होय
हा तुमच्या तुम्ही काय माणसाल ते आहे तुमच्यासाठी.
म्हणताल ते आहे. आता मसोबाला लय दिवस झालं जाऊन, म्हणून आज म्हणलं जाऊन नारळच फोडून यायचा.
होय <laughs>
मनातच भरला आज.
नाच नाच कशी बघते बघा की.
होय, काय बघते माझ्याकडे?
बघायचं नाही का मग मी आता
पूनमचा मामा आलेला आहे आडवच आपल्याला.
हा, बघ की बाय.
कुठं
तळ्यावरनं मामा आडवा आलेला आहे. मामा आणि मामाचा मुलगा आलेला आहे. मामी काय ह्या वेळेस ह्या वेळेस आलेला नाही.
दाखवा समोर आता.
तुम्हाला जाऊत बघा समोरच येते ते. आता आले बघा, आली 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 बघा, आली बघा. ओ राम राम.
राम राम.
येतो निवद दाखवून झालंय सगळं ओके. भाजी बिजी सगळं बनवून ठेवली आहे.
बर बर या.
निवद दाखवून येतो. हा काय येत आहे?
नाही या की जाऊन.
चला देवस्थान बघायला चला. आता तिथनं करते रे पुन्हा काय.
चहा पाणी करू दे घरी जाऊन.
काय
चला जात जातोय केसन घेऊन गाडी.
आता बॅगा टाका गाडीत मग.
त्याला बी दे.
हा मग चल मग किसन.
नाही जरा हाय
हाय जागा
हाय काय
लावू.
गाडी लावायची, बॅगा टाका रे.
बॅ बॅगा टाका माग.
काय नाही होत तिथं.
तिथं गाडीला काय नाही, लॉक करा तेवढी.
कोण येतं गाडी
आपलाच एरिया माग ब्रेक उघड,
तिथे उघडीच आहे. आत बटन आहे बघ त्याला.
काय नाही अडचण येत.
लॉक करून ठेवा.
बसा पुढं. मामा
टायमात आलं तर
इकडं
मा मामा आलं बघा.
पाहुणं
मामा प्रत्येक
इकडे सर अजय, इकडे सर.
काय तर सरली.
प्रत्येक कामात मामा फोन केला मामा नाही म्हणत नाही तर कधी बी. आज दिवसभर काम करून आलेत बघा.
त्यांना जर दिसलं असतं तर येऊन आलं तर म्हणतील कुठे गेले
हा
होय.
आईला.
आज आज बघा किसनला पण आणलं या.
मी तर म्हणलं आज येतच नाही नागा.
येत कसं नसते तर आयला आपण बोलवलं मामा आलेला
नाही यायचं मग काय.
बरं
नाही तर असं कधीच झालं नाही आजपर्यंत तर झालं नाही. का नाही मामा हो?
नाही नाही झालंच नाही कधी.
माणसाकडे माणूस येतोय बरोबर आहे ना सांगा.
होय की मग.
तिचा मामा म्हणून तुमचा मामा आहे काय?
अहो मी मामाच म्हणत असतोय,
हा, कसं मामा म्हणायचं? कुठनं नातं आहे?
मग काय म्हणायचं
काय म्हणायचं? दादा म्हणायचं, बाबा म्हणायचं.
दादा. <laughs>
तुमचा आता वडिलाचं नातं आहे.
आव असं द्या मामाच म्हणतो मी, माझ्या तोंडात मामाच बसलेलं.
पडलंय होय, बरोबर म्हणा, मामाच म्हणा.
हम्म काय तर म्हणायचं आहे मित्रांनो, दादा म्हणायचा, मामा म्हणायचा, काका म्हणायचा, अण्णा म्हणायचा, म्हणायचं आहे बरोबर आहे ना सांगा. आता सासऱ्याला आम्ही अण्णाच म्हणतो, कारण मामा कधी म्हणतच नाही.
बरोबर आहे. नातं जोडायचं कोणीकडे बी कोणीकडे बी नातं जोडायचं.
ना ते पशी काय नाही आजी, या तोंडानं चांगलं बोललं म्हणजे झालं.
हा तसंच आहे आजी.
बरोबर आहे ना मामा?
हा, बरोबर आहे.
बरोबर आहे.
पावसात नाही ना गावाला कुठं?
नाही नाही, पाऊस आमच्या इथेच गावातच पाऊस होता, इकडे कुठं लागला नाही.
पाऊस आहे का तिकडे?
होय.
हम्म.
आमच्या इकडं आज जरा उघडीप दिली, भारी वाटलं बघा.
वाटत लागला का पाऊस?
पिरा पिरा करून आला असेल है ना
नाही नाही, उघडीप दिली आज.
हम्म एकदम टकाटक मध्ये
कामाचा फवारा फिवारा मार.
हम्म.
लय गडबडीत केलं सांगतो काय, सकाळी निश्चित नव्हतं.
हा.
हे म्हणले माझं काय राहणार दवाखान्यात, म्हणले मला काय फरक पडणार नाही, तुम्ही ती बोललाय देवा म्हणला ते करून टाका म्हणले, तुम्हाला काय त्रास नाही बरं देव मला त्रास द्यायला लागला या.
काल दवाखान्यात आणली.
मग म्हणलं माझ्या डोक्यात आंघोळ पण नव्हती माझ्या आधी.
बरोबर आहे. हा.
मग पुन्हा म्हणलं नाही करूयाच, ही म्हणते म्हणलं ना आज करूयाच म्हणलं.
हा.
मग पुन्हा तुम्हाला सांगतो जोडीदार ती एकासला बोलवला आणि तत्न सगळं नियोजन ठरलं बघा.
हम्म. हा.
काय सांग, एकटा माणूस किती पळणार सांगा की दिवसभर.
होय मग का.
सांगतोय काय अजून पण जेवलो नाही मी,
आम्ही कालच आलो असतो की, पण काय माहितीच नव्हतं, नियोजन नव्हतं.
आज येळभर असंच आहे, आकडा मकडाच आहे.
एक स्टिंग एक स्टिंग तेवढी पिलोय
हा.
कुठं प्याचा कुठं खायचं असंच करते
त्याच्यावर आहे बघा आज दिवसभर.
होय.
ते.
काय मग
हल्लंच नाही तर कुठं.
हं, काय नाही.
आणि दोन केळं खाल्ली ती आणि दोन तीन तांबे पाणी पिलूया.
हा. हा.
एवढी कंडिशन आज दिवसभर आहे तुम्हाला सांगतो.
काय सारखं डोकं दुखतंय, जीवाला येतंय, येळभर चालली त्यांच्याला होतोय.
मग काय एकदाच काय असेल ते म्हणलं ओके करून टाकाव.
म्हणून म्हणलं एक बारी करून टाका देवा.
मास्तर निवड दाखवून आलो या जेवाय. जात जात आपलं वस्तीची माणसं बी सांगायची आपली, सांगितलं फोन करून पण आपलं बोलवलेली बरं असतंय नाही की. मामा मग प्रवास बरा झाला ना?
होय होय.
होय.
हं.
आजी खाती ना आता.
खाती.
आता हा ना आजीला बरं आहे ना?
हाय बरं.
होय
हं.
मी तुमच्या आधी विचारलं या,
हम्म.
होय.
तुझं ऐकाय गेलं नाही.
इथं मी विचारलं या पोराला.
असं आहे काय?
हा.
हा
ती मामाला विचारते आता.
मी मामाला विचारतोय. आणि ठेव कोण आहे रे हे? नाही नाही नाही, ही तुझ्या शेजारचं कोण आहे तर? मामा आहे का?
आजोबा.
मासं खाय गेलतो का आपण टेम्पोरीला?
हम्म.
मासं खाय गेलतो का अकोल्याला? ह्या मामा आहे घरी, ह्या मामाला तरी मास आणलं नाही म्हणा.
येते का? हम्म?
लास्ती या.
तात्याला सांगाय काय झालं का तात्याला?
हा. फोन लागला नाही वाटतं, यांनी लावला होता सकाळी वाटतं.
नाही नाही लागला नाही.
जावं
आजी.
गावात चालले.
अय मला ये अग जत्रा आहे आज, जेवा ये
बघ बाई, आता खाली चालली
ये की जेवाय, आता माघारी येणार आहे ना?
माणसं लय असते, मला लाज वाटते बाई.
आणि आपण घरचं आहे की आम्ही
कशाची लाज आहे त्याला, घरचं आहे की
हा
आम्ही आहे की.
आम्ही आहे की. बरं शाला का कोण दोघ या?
शाला काकू खात नाही,
होय काय अवघडच झालं या.
दादा खाते तर.
आता म्हणशील अजून सवासणीला बोलवलं तर केराच्यात.
घे गाडीत, गाडीत आहे का जागा? ए गाडीत जरा अलीकडे बसू दे.
येते बसायला जरा अलीकडे जरा.
येत. अहो ते आता गावात गेल्यावर येत नाही त्या पुन्हा.
तर मग मग राहू दे, गावात कसे जाते आता?
माघारी येत नाही.
ये जेव्हा निवड दाखवा चाललोय आम्ही, येतो.
अ, घरी थांबा, जाताना नेतो तुम्हाला.
हा हा जा घरी, मी येतो लगेच.
ते गावात गेले येत नाही त्या बरं रातचं.
हम्म, हा होय.
लेकापाशी जाते झोपाय. हा.
तर मित्रांनो चला निघालोय देवाकडं.